सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीर मेळावा आणि कार्यकर्ता मेळावा व मिसळ पार्टी रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी तालुक्यातील मातोश्री नर्मदा लॉन्स येथे सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीर मेळावा संपन्न. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी रूपरेषा ठरविणे कामी व तालुका पदाधिकारी नियुक्ती करण्याबाबतचे पत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे, राष्ट्रीय काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष व आयोजक ॲडव्होकेट संजय सोनवणे, शहर अध्यक्ष दत्ता लोंढे, कृष्णा भगत, प्राचार्य आर डी पवार, बबनराव ठोक गुरुजी, अशोक डावरे, शहर अध्यक्ष माऊताई गोसावी, संदीप शेळके, संगीत घुगे, किरण मुत्रक, दत्ता गोळेसर, दत्ता डोंगरे, हेमंत देवनपल्ली, जयराम शिंदे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूज साठी यश धनगर.
आपल्याला माहिती आहे की येत्या वीस मेला या नाशिक जि- जिल्ह्यामध्ये आपल्या लोकसभेचं इलेक्शन होते. त्याच्यामध्ये आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झालेली आणि दिंडोरी लोकसभेमध्ये त्या ठिकाणी भास्करराव भगरे यांना उमेदवारी जाहीर झालेली. आता अजून मला वाटतं इलेक्शनला एक पंचेचाळीस ते पन्नास दिवस शिल्लक आहे, परंतु या ठिकाणी हा मतदारसंघ आहे हा फार मोठा आहे. जवळजवळ अठरा ते वीस लाख मतदार एका लोकसभेमध्ये येतात. म्हणून आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मिसळ पार्टीचं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि या ठिकाणी सर्व जे काही पदाधिकारी आहे आमचे, त्यांचा पदाची जी पत्र आहे ती या ठिकाणी वितरित करण्यात आली आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आपले जे उमेदवार आहे ते या ठिकाणी येणार आहे राजाभाऊ वाजे. आणि आम्ही सर्व या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आले हे सर्व आम्ही एक जीवानं एक दिलानं राजाभाऊच्या पाठीशी उभं राहून या ठिकाणी पक्ष कोणता, शिवसेना उद्धव ठाकरे का राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार किंवा काँग्रेस, हा भेदभाव न ठेवता पक्ष हा कुठलाही उमेदवार असेल तो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे आणि तो आमचा उमेदवार आहे असं म्हणून आम्ही या ठिकाणी कामाला लागणार आहे आणि सर्व साम दाम दंड वापरून राजाभाऊ वाजेंना या ठिकाणी निवडून आणणार आहे.
सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत सिन्नर तालुक्यातील, त्यांचा मेळावा आयोजित केला होता आणि या मेळाव्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांना आम्हाला पत्र वितरित करायचे होते. आमचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष माननीय कोंडाजीमामा आव्हाड, तसेच शहराध्यक्ष दत्ताजी लोंढे, आमच्या त्यानंतर आमचे संदीपजी शेळके, आमचे सर्व पदाधिकारी जयरामजी शिंदे यांच्या हस्ते आम्ही सर्वांना पत्र दिलेले आहेत. आता आमची एकच इच्छा आहे, ज्यांना ज्यांना आपण पत्र दिले आहेत त्यांनी आपण आमच्या पक्षाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांचे विचार, पुरोगामी विचार जनमानसात रुजवण्यासाठी अतोनात प्रयत्न करावेत आणि या राष्ट्रवादी काँग्रेसची जी संघटना आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे सिन्नर तालुक्यात फोफावली पाहिजे, वाढली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. या लोकसभेचे उमेदवार आहेत आपल्या सिन्नर तालुक्याचे माननीय राजाभाऊ वाजे. राजाभाऊ वाजे आपणा सर्वांना परिचित आहेत. अतिशय चांगला सो सोजवळ असा माणूस महाविकास आघाडीने आपल्याला दिलेला आहे. त्यांचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. त्यांच्या विजयासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे अतिशय अतोनात प्रयत्न करतील. आमचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते माननीय कोंडाजी मामा आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करून त्यांचा त्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि त्यांचा विजय निश्चित करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाणं आपल्या हातात आहे पण येणं आपल्या हातात नाही. नाशिक रोडला सकाळी साडेदहा वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय शैलीजी ढगे यांनी एक ज्येष्ठ नागरिक संघाची मीटिंग होती आणि ज्या दिवशी माझी उमेदवारी नक्की झाली पहिला फोन त्यांचा आला आणि त्यांनी आजची वेळ दिली होती, त्यामुळे त्यामुळे मला ती टाळता आली नाही आणि म्हणून मी उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आजच बोलायसारखं भरपूर जरी असलं तरी सगळंच आज बोललं पाहिजे असं नाही. फक्त मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की आपण माझी आणि माझ्या उमेदवाराची यांचं स्वागत केलं त्याबद्दल मी आपले खरंच तर मनपूर्वक आभार मानतो. वैचारिक, राजकीय मतभेद कधी कधी असले तरी मला असं वाटतं की मनभेद कधीच नव्हते आणि म्हणूनच आज आपण सर्वजण एकत्र मोकळ्या मनाने येऊन आणि आपण बोलू शकतो. मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आघाडीचा धर्म पाळणं ही मला वाटतं माझी जबाबदारी आहे आणि आदरणीय कोंडाजी मामांनी, मी परवा कोंडाजी मामांकडे गेलो होतो तेव्हा मामांनी मला पहिल्या दिवशीच जी गोष्ट सांगितली ती मी सर्वांदेखत पुनरुच्चार करतो की आघाडीचा धर्म पाळणं हे माझं कर्तव्य आहे, नुसतं निवडणुकीतच नाही तर निवडणुकीनंतर सुद्धा.
आणि म्हणून आपण सर्वजण आलात, माझ्या उमेदवारीचं स्वागत केलं. आपण सर्वजण असे बरोबर राहिलो तर हा विजय मला वाटतं अनिश्चितच आहे.